मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये केरनचं बॉस टेक्नॉलॉजी वापरली आहे. तर केरनचं बॉस टेक्नॉलॉजी सोडल्यानंतर सर आज किती दिवस झाले?
एक महिना.
एक महिना झाला. तर सगळ्यात महत्वाचं मातीमधला जो बदल म्हणतो आपण, जी माती जर दाखवली तर इथं पाहू शकता, ही जर माती, तर माती तुम्हाला अशी कशी पोकळ वाटते का इथं?
हो वाटते ना.
हा, तर आपण ह्या ह्या ठिकाणी जर हवा हे जर बघितलं तर पहा या ठिकाणी असे गांडूळ, ह्या ठिकाणी गांडूळ कसे वाटतात गांडूळ?
हो. हा नाही गांडूळ आहेत ना.
हा, तर अशा पद्धतीचे गांडूळ निर्मिती पण या ठिकाणी झालेली आहे, हे पाहू शकता. एका ड्रिपसाली आपण बघितलं तर असे प्रचंड गांडूळ या ठिकाणी तयार झालेले आहेत. तर अं, जमीन भुसभुशीत झाली, गांडूळ पण तयार झालेले आहेत. नंतर अं, मालाची चमक वगैरे कशी वाटते?
चमक बी चांगली.
चांगली आहे.
हम्म.
तुम्ही समाधानी आहे?
हो हो.
तर अं, इतर शेतकऱ्याला तुम्ही काय संदेश देऊ शकता बरं?
चांगलं आहे केरनचं म्हणजे.
हा, म्हणजे हे जे गांडूळ तुम्ही असे बघितले होते का पहिले?
हा.
असं आपलं बोलणं झालं होतं.
नाही, नाही, नाही. गेल्या वर्षी आम्हाला आहे ना सगळं असं म्हणजे जागा त्या निभार असे झाले जा- झाले कडकपणा वाटत होता.
कडक वाटायची. आता आपण कुठेही उकारल्यानंतर, हे जमीन उकारल्यानंतर पूर्ण पोकळ आहे, भुसभुशीत जमीन झालेली आणि सगळ्यात महत्वाचं एवढे प्रचंड प्रकारचे गांडूळ या ठिकाणी तयार झाले आहेत.
हा. हो हो. गांडूळ.
गणेश सर, कसं वाटतंय?
नाही, खूप छान. वीस दिवसामध्ये चांगले बारीक बारीक गांडूळ तयार झालेले आहेत.
हा, आणि मालाची चमक पण पाहू शकता.
आणि.
हे पहा शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीची क्वालिटी तयार तयार झालेली आहे. पाच महिन्याचा माल तयार आहे. तर निश्चित या ठिकाणी खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. आपणही अमोल सरांसारखी शेती करू शकतात आणि आपल्या शेतीचे आर्थिक गणित बदलू शकतात. यानंतर आपण पुढं फुगवण होण्यासाठी, फळलूज होण्यासाठी बॉस आणि स्टिकॉन जमिनीतून खाली सोडणार आहोत आणि वरून फवारणी करताना या ठिकाणी फवारणी करताना आपण बॉप आणि लॅमियन ची फवारणी घेऊन या ठिकाणी त्याची साईज वाढवण्यासाठी, उन्हाचा कसल्या देव ट्रेस न येण्यासाठी आपण पुढील ट्रीटमेंट आता या ठिकाणी करणार आहोत.
हो.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.